छत्रपती शिवाजी महाराज. नाही तर संपूर्ण जगाला गनिमी कावा सांगितला तो छत्रपती शिवरायांनी सांगितला आणि आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. त्याच्यामुळं आम्हाला गनिमी कावा काय आहे ही नसा नसात भिनलेला आहे. आम्हाला या देशात मनुवाद्यांनी आमच्याशी शानपण करण्याची, आम्हाला शानपण शिकवण्याची गरज नाही. ज्या ज्या वेळेला वेळ येईल त्या त्या वेळेला आमचा गनिमी कावा दाखवू. प्रवीण दादावर झालेला हा भ्याड हल्ला हा मानवतेवरचा आहे, संविधानावरचा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे आणि संभाजी ब्रिगेड हे बोलणारं संघटन नाही तर ते करून दाखवणार आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चित अशा पद्धतीनं त्याचं उत्तर दिलं जाईल. आणि म्हणून संविधान सेवा संघाचा एक संस्थापक उपाध्यक्ष म्हणून या घटनेचा मी तीव्र पद्धतीने निषेध.
गायकवाड संभाजी ब्रिगेडचे राज्य अध्यक्ष यांच्यावरती काल भ्याड हल्ला झालेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या हल्ल्याचं कारण काहीच नाही, कारण संभाजी ब्रिगेडची स्थापना 1990ला झालेली आहे आणि तेव्हापासून संभाजी ब्रिगेड असंच नाव आहे. मग आजच हा प्रश्न का त्या दीपक काटेला पडला हे मला समजत नाही. कारण हा आम्ही प्रवीणदादा आयुष्यभर मानवतावादी विचार पेरण्याचं काम, माणसानं माणसासारखं जगलं पाहिजे हे विचार पेरण्याचं काम, महामानवांचे विचार पेरण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे. अनेक तरुणांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. अशा व्यक्तीवर हा भ्याड हल्ला करणं याचा आम्ही जिजाऊ ब्रिगेड कडून निषेधच करत आहोत.
काल आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला तो अत्यंत निषेधार्थ आहे. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन तो हल्ला केला गेलेला आहे. आदरणीय प्रवीणदादाचं काम हे फक्त मराठा समाजापुरतं मर्यादित नव्हतं. ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या नावानं महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आणि हिंदूमध्ये दंगली व्हायच्या, त्यावेळी संभाजी ब्रिगेडनं पुढाकार घेऊन ते हिंदू मुस्लिम दंगल थांबवण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर झालं. आणि हीच मला वाटतं मनुवाद्यांना खटकणारी बाब आहे. आज मुस्लिम समाजामध्ये शिवाजी महाराजांचा जो उदो उदो होत आहे किंवा समाज शिवाजी महाराजांबद्दल जो प्रेम निर्माण झालेला आहे हे त्यांना कुठेतरी खटकतंय. हा हल्ल्याचा मी संबंध मुस्लिम समाजातर्फे निषेध व्यक्त
संभाजी ब्रिगेडचे प्रवीण दादावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेधार्थ आज लातूरकरांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही निदर्शने केलेली आहेत. या महाराष्ट्राला माहीत असावं की या राज्यामध्ये काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट गोविंद पानसरेंची हत्या झाली आणि पुन्हा एकदा त्याच पद्धतीची प्रवृत्ती मनुवाद उफाळून येतोय आणि याच्या निषेधार्थ आज सर्व पुरोगामी संघटना, मराठा समाज आज रस्त्यावर आलेला आहे. आणि या माध्यमातून आम्ही इशारा देऊ इच्छितो की याच संभाजी ब्रिगेडनं भांडारकर इन्स्टिट्यूटला काय केलं होतं याचा इतिहास तुम्ही उकरून काढून पहा आणि नंतर कळेल की संभाजी ब्रिगेडची ताकद काय असते, समाजाची ताकद काय असते, पुरोगामी विचारांची ताकद काय असते. शिवशाहू फुले आंबेडकरांना पाईक समजणारा हा समाज कदापि हा मनुवाद सहन करणार नाही आणि याचा घटनेचा निषेध करतोय आणि याबद्दल शासनानं दखल घ्यावी आणि जनसुरक्षा विधेयक जे तुम्ही आमच्या माती मारू मागताय ते रद्द करा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.